Hello guys, me Siya. Welcome to the my new vlog. आता मी स्कूलला गेली, फर्स्ट डे होता माझा आणि मी टिफिनला नेलं होतं. स- छोटा टिफिनला सकाळच्या नेलं होतं बनाना आणि न- मोठ्या टिफिनला नेलं मी, म्हणजे नंतरच्या टिफिनला नेलं मी
लंचमध्ये, ब्रेकफास्टमध्ये बनाना, लंचमध्ये
भेंडी चपाती.
ओके. हं. आवडली का भाजी चपाती?
हो, मला हो.
भाजी चांगली होती? फिनिश केली का सगळी?
हो.
हं, चल आवर, बोल आता फटाफट. अजून काय काय केलं आज?
हो.
फर्स्ट डे होता स्कूलचा.
आज फर्स्ट डे होता ना स्कूलचा, तो आम्हाला बॉटल करायला घ्यायला लावलं आणि केलंच नाही.
हं, हं.
तर आम्ही नुसतं पेज एक ड्रॉइंगचं फाडलं, ड्रॉइंग पेपर.
फाडलं? कोणी फाडलं?
हा, टीचरनी सांगितलं होतं.
मग तू फाडलीस?
हो.
अय्या, मग वाकडे तिकडे फाडली असशील.
नाही, चांगलं फाडलंय एक व्यवस्थित इस्त्री घालते ना खूप तसा.
हं, का अजून काय काय केलं मग?
मग आम्ही ड्रॉइंग केलो आणि मग टीचरने तिथंच ठेवून घेतली बुक.
हं.
आणि दादा दीदीचं ते शिकलो, त्याचं काय असतंय ना ते तुला अ, हे मेसेजद्वारे समजेल. मेसेज आता मम्मा वाचेल आणि मला स्टडीत देईल. आणि चला आता झाली संध्याकाळ. चला आता आम्ही बिस्किट खाल्लं आणि आता जरा काहीतरी खाणार आणि थोडंसं, आणि मग विहान खेळणार, मी स्टडीला बसणार. बाय बाय, स्टडी करताना भेटू. हॅलो गाईज, मी सिया. तुम्हाला माहिती आहे, मी सकाळी स्कूलला गेली. सकाळीला सकाळी स्कूलला गेल्यामुळं काय तीन वाजता, दोन वाजता येते मी. अं, हातपाय धुवून तीन वाजता. तो गाईज आता जेवली मी आणि हातपाय धुतले आणि जरासं पडली आणि विहान उठला. विहान उठल्यानंतर खेळायला लागली आणि आत्ता मी विहानसोबत खेळून झालं. मला विहानसोबत खेळायचं नव्हतं, मला ते सारखं त्रास देत होतं मला. तर मी एक आयडिया केला. मी काहीतरी अतुल मामाने अ, आणलं होतं, ते तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते. सरप्राईज आहे. हा काय आहे आत्ताच कमेंटमध्ये सांगा काय ते सरप्राईज. घंटाडान टाडान टाडान. हे बघा, पिन्सेस आणले, पिन्सेस आणले. हे रो रोमा आहे, त्याचं रोमा नाव आहे. थंडीत राहते ना म्हणून तिचं रेस नाव आहे, रेस. कोल्ड नाव आहे तिचं, कोल्ड. कोल्ड नाव आहे तिचं, कोल्ड. पिंक, पिंक नाव काय आहे ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. अजून काय आम्ही नावं लिहिली नाही आहेत. बघा कोणते कोणते प्रिन्सेस आहे सांगा, तुम्हाला जे नावं माहिती आहे ते. बघा मी आता हे हे स्टिकर आहे, मला काढून दाखवते स्टिकर. मला कोणतं आवडते कमेंटमध्ये नक्की सांगा. हे तुम्हाला ते हे आवडतंय आणि कोणती वरील आहे ही आवडत्या, ही आवडत्या आणि ही आवडत्या, कारण की ह्याच्या डोक्यात स्टार आहे ना म्हणून आवडत्या. आणि ही एक आवडत्या. तीन स्टार, तीन प्रिन्सेस आवडत्यात मला. तर तुम्हाला ते तीन प्रिन्सेस काढून दाखवते आता. एक मिनिट काढल्यानंतर दाखवते, नाही तर काढते येते का बघू. येते, निघलंय. हे बघा, हे बघा आवडीची प्रिन्सेस. हे स्टिकर मिळालं आहे मला. आणि दुसरी प्रिन्सेस बंद करून दाखवते. सांगितले हे मला आवडत्या. अजून एक आवडत्या. ए ए मम्मा शेपटी धरली बघ. ह्या मांजराची शेपटी धरते. आणि कोणते सांगते अजून एक आवडत्या मला, ही आवडते. हे बघा, हे पण सगळे जे ही सगळे जे हे आहे ना हे इथं हे बघा, ही एक आवडत्या. तुम्हाला ही काढून दाखवते. <laughs> सॉरी, हे आता हे हे काढले ना तर हे काढून दाखवते. हे लावते, हे लावते आणि हे काढते. हे प्रिन्सेस आहे माझं. तर आता मी स्कूलमधनं आली तर मला फ्रंट कॅमेरा. स्कूलमधनं मी आली आणि मग जे हातपाय धुतल्यानंतर जेवली आणि जर अशी पडली तर विहान उठला. विहान उठल्यानंतर मी खेळायला लागली त्याच्या संग खेळू. आता काय करू, तू एक सरप्राईज होतं माझ्या घरी, माझ्या घरी नाही तर माझ्याकडे होतं सरप्राईज. तर ते तुम्हाला आत्ता दाखवते. चला, इथे आमच्या कृष्णा, इथे आमचा कृष्णा. बघा गाईस, हे माझे आवडीचे प्रिन्सेस आहेत एवढे. One two three four five five आवडीचे आहेत प्रिन्सेस. चला लावून दाखवते ह्याला.